हाय, मी मिताली बोलतेय. कधी तुम्ही असं काही अनुभवलंय का, जिथे सगळं नीट असतं पण मन मात्र रडत असतं? आज मी तेच सांगणार आहे, एक गोष्ट माझ्या मनाची, माझ्या शब्दांतून. आज शाळेत रक्षाबंधन होते, पण माझ्या मनात मात्र आज खूप काही गोंधळ उडाला होता. सकाळपासूनच सर्व मुली त्यांच्या आवडत्या भावांसाठी रंगीत रेशमी राख्या घेऊन आल्या होत्या. कोणी दोरं सजवलं होतं, कोणी छोट्याशा भेटी आणल्या होत्या. वर्गात सगळीकडे एक वेगळीच गोड गडबड होती, पण माझं मन मात्र गप्प होतं, शून्य. मी सुद्धा एक राखी आणली होती, खूप प्रेमाने स्वतः बनवलेली. पण कुणासाठी? माझा लहान भाऊ अर्जुन. तो गेल्या वर्षी आजाराने गेला. तो असता तर नक्की माझा हात धरून म्हणाला असता, "दीदी, ही राखी खूप भारी आहे, पण तू मला चॉकलेट्स किती देणार?" आणि मग मी मुद्दाम रागून त्याच्या गालावर हलकीशी थाप दिली असती. आज त्याच्या आठवणींनी मन भरून आलं. मी ती राखी डब्यातून काढली आणि हळूच पाठीवर ठेवली. कुणी पाहिलं नाही, पण माझ्या डोळ्यांमध्ये एक टिपूस आला. अगदी गालावरून ओघळ गेला. आमच्या वर्गातला ओमकार आला आणि म्हणाला, "मिताली, तू मला राखी बांधशील का?" मी त्याच्याकडे पाहिलं, एकदम शांत, आणि मग हसून मान हलवली. ओमकार माझ्या पाठीमागच्या बेंचवर बसतो. नेहमी माझा दप्तर उचलतो, पाण्याची बाटली भरतो आणि जेव्हा मी दुखावते तेव्हा चुपचाप माझ्या हातात शेंगदाणे ठेवतो. तो भाऊ नाही, पण काही काही नाती रक्ताची नसतानाही मनापासून जोडली जातात. मी त्याला राखी बांधली आणि त्याने एक छोटीशी टॉफी दिली. फार महाग नाही, पण त्याच्या डोळ्यात एक चमक होती, आपलेपणाची, जिव्हाळ्याची. शाळा सुटल्यावर घरी आले आणि अर्जुनचा एक जुना फोटो पाहिला. तो फोटो अजूनही माझ्या खोलीत ठेवलेला आहे. पाठमोऱ्या राखीप्रमाणे शांत, पण कायम माझ्या जवळ असलेला. तेव्हा वाटलं, कधी कधी आपले लहान सगळे गोंधळलेले प्रश्न, फाटलेल्या आठवणी आणि थोडासा प्रेमळ स्पर्श एवढंच तर हवं असतं आपल्याला. आजचा रक्षाबंधन हसवून गेला आणि थोडासा रडवून सुद्धा. तुमच्या मनालाही हलवणारी ही गोष्ट कशी वाटली? पुढचा भाग नक्की बघा आणि शेअर करायला विसरू नका. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या आयुष्यातला एखादा असा क्षण जो अजूनही मनाला भिडतो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.